आज माननीय आयुक्त कल्याण डोंबिवली यांची एक भेट घेतलेली आहे. एक महत्त्वाचा आणि गंभीर विषय डोंबिवलीतील रहिवाशांसाठी आहे. चाळीमधले आणि बिल्डिंग्समधले जे रहिवासी आहेत, ज्यांची मालकी हक्क हे नोटरी ॲग्रीमेंटनी झालेले आहेत आणि त्यांना टॅक्स लागलेल्या अशा जुन्या इमारतीतील रहिवासी जे आहेत, त्यांनी रूम विकल्यानंतर नवीन जो रूम विकत घेणारा व्यक्ती आहे त्याच्या नावावर टॅक्सची पावती ट्रान्सफर होत नाही. ॲग्रीमेंट नोटरी असला तरी टॅक्सची पावती ट्रान्सफर होत नाही आणि त्याच्यामुळे रहिवाशांना नाहक मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. या विषयावरती आज आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि ज्यांनी नोटरी ॲग्रीमेंटवरती चाळीमध्ये किंवा पागडीच्या इमारतीमध्ये रूम विकत घेतला आहे आणि त्यांचा टॅक्स त्यांच्या नावावर होत नाही, लवकरच आयुक्तांनी आश्वस्त केलं आहे की या लोकांच्या नावावरती आपण टॅक्स ट्रान्सफरची प्रोसिजर करू. जसं ठाणे, मीरा भाईंदर या भागामध्ये टॅक्स ट्रान्सफर होतो, कल्याण डोंबिवलीत होत नव्हता. बऱ्याच वर्षापासून बऱ्याचशा चाळीतल्या रहिवाशांचे टॅक्स ट्रान्सफर पेंडिंग आहेत, ते लवकरात लवकर करून घेण्याचा आयुक्तांनी मान्य केलेलं आहे आणि लवकरच लोकांचे टॅक्स ट्रान्सफर होतील. यातून बऱ्याचशा माझ्या चाळीत राहणाऱ्या बांधवांना मोठ्या प्रमाणात फायदा होईल, याची दखल आम्ही घेणार आहोत.